प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर भारतीय राजकारणातील असं व्यक्तिमत्व की ज्या माणसाला आपल्या राजकीय निर्णय घेतल्यानं कोणते नफे आणि तोटे होतील याची बिलकुल चिंता नसते. नफे आणि तोट्याची हा माणूस कधीही पर्वा करत नाही, चिंता करत नाही, तमा बाळगत नाही. जे आपल्या सदसद विवेक बुद्धीला पटतंय आणि जे समाज हिताचे आहे ते निर्णय घ्यायला हा माणूस डगमगत नाही, घाबरत नाही. आज आपण पाहतो भले भले राजकारणी भारतातले भारतीय जनता पक्षाच्या महाशक्तीला घाबरून त्यांना सरेंडर होत आहे, शरण जात आहे किंवा त्या सत्तेला घाबरून त्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत कोणी दाखवत नाही. अशा वेळेला भारतामधले ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे त्या नेत्यांमधले एक सर्वोच्च असे नेते आहेत की जे मोदींच्या सत्तेला, भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाहीला बिनधास्तपणे नडतायत, भिडतायत, बोलतायत. त्यांच्या विरोधामध्ये बोलताना ते राजकीय परिणामांची कोणतीही चिंता बाळगत नाही. फक्त आणि फक्त माझ्या बहुजन समाजाला, माझ्या वंचित, शोषित, पीडित सर्वहारा समूहाला न्याय कसा मिळेल ही चिंता ह्या माणसाला आहे. नफ्या आणि तोट्याची तर गोष्ट ह्या माणसानं कधी आयुष्यात केली नाही. अन्यथा जर ह्या माणसानं फक्त नफा पाहिला असता, राजकारणामधला फायदा पाहिला असता तात्कालिक, तर आज भारतातले सर्व पदं ह्या माणसाला भूषवलेली आपल्याला दिसली असते. चतकोर मंत्रिपदाच्या तुकड्यासाठी किंवा महामंडळाच्या एखाद्या बोटीसाठी त्यांनी आपली स्वाभिमान गहाण टाकला नाही. अन्यथा त्यांना भारताचे सर्वोच्च पद चालून आलेली संधी होती, ती त्यांनी नाकारली नसती. स्वाभिमानाशी तडजोड कधीही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केली नाही. मित्रांनो, आपण बाळासाहेबांच्या राजकारणाला किंवा एकूणच प्रकाशजी आंबेडकरांना पुरेपूर ओळखू शकलो नाही, हा आपला करंटेपणा. आपण करंटे आहोत की जे प्रकाशजी आंबेडकरांना आपण ओळखू शकलो नाही आज तागायत. प्रकाशजी आंबेडकर हे आरपार इमानदार व्यक्तिमत्व, जे पोटात आहे ते ओटात. ह्या माणसाला कधीही तुम्ही राजकारण करताना पाहिलं नाही. म्हणजे राजकारणी जसे पोटात एक, पोटात दुसरं भलतं काहीतरी राहतंय, आणि करतात मात्र तिसरं भलतंच काहीतरी करून टाकतात. प्रकाशजी आंबेडकरांचं तसं नाही, जे बोलतात ते करतात, जे करतात तेच बोलतात. इतर त्यांना लांड्या लबाड्या त्यांना माहीत नाही, काही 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 नाही. आणि त्यांना खरोखर राजकारणाच्या त्या नफ्या तटाची परिणामाची काही पर्वा नसते, कारण ना त्यांचे कोणते मोठे उद्योगधंदे आहेत, ना त्यांच्या काही हॉटेलचा बिझनेस आहे, ना कोणते त्यांचे ट्रॅव्हल्स म्हणजे इतर कोणते उद्योगधंदे आहे. पेन्शन मिळते खासदारकीची, त्याच्यावरती आयुष्य जगतायत. मुलगा त्यांचा सुजात आंबेडकर विदेशातून शिकून आलेले आहे. मनात आणलं उद्या यांना सुजात दादा आंबेडकरांनाही राजकारणाची काही आवश्यकता नाही, परंतु समाजासाठी ते उन्हातान्हामध्ये संघर्ष करतायत. अन्यथा ते शिकले सवरलेले आहे, उच्च विद्याविभूषित आहे. एखाद्या चांगल्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये म्हणा किंवा सरकारी आस्थापनेमध्ये म्हणा, अतिशय चांगल्या पगारावरती ते आपलं जीवन व्यापन करू शकतात. परंतु समाजासाठी न्याय देणारं कोण? मला प्रामाणिकपणे सांगा, प्रकाशजी आंबेडकरांव्यतिरिक्त महाराष्ट्रामधलं, मी तुम्हाला महाराष्ट्रातलं बोलतो की प्रकाशजी आंबेडकरांच्या व्यतिरिक्त असा कोणता आपला नेता म्हणून ज्याच्यावरती आपण भरोसा टाकू शकतो, विश्वास टाकू शकतो की हा नेता आम्हाला न्याय मिळवून देईल, सामाजिक न्यायाची आमची लढाई हा नेता लढतोय. दूरपर्यंत असा कोणताही नेता आपल्याला आढळून येत नाही. आपलं दुर्भाग्य आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये आताच्याही घडीला अनेक नेते आहेत, नाही असं नाही, परंतु आंबेडकरी समाजाचा आणि त्यांचा काही अर्थार्थ काही संबंध नाही. त्यांना त्यांची राजकीय दुकानदारी प्यारी आहे. फक्त बाबासाहेबांचा फोटो ह्यासाठी त्यांना हवा आहे, त्यांची दुकानदारी जिवंत राहावी म्हणून. बाबासाहेबांचा फोटो जर त्यांनी वापरणं बंद केला तर यांची दुकानदारी यांना विचारताय कोण मग मार्केटमध्ये? यांना कोणी विचारणार नाही मार्केटमध्ये. आणि म्हणून ती मजबुरी म्हणून त्यांना बाबासाहेबांचा फोटो ठेवावा लागतो. बाकी बाबासाहेबांच्या विचारांशी, आंबेडकरी समाजाच्या उन्नतीविषयी यांना काही घेणं देणं नाही. फक्त मी आणि माझे कुटुंब एवढ्यापुरतं यांची मुवमेंट चालू आहे. हे कडू आहे परंतु सत्य आहे, वास्तव आहे, ते नाकारता येणार नाही. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकरांना आजच्या घडीला विरोध करणं मला वाटतं या आपलं आपणच करून घेतलेलं सर्वात मोठं नुकसान राहणार आहे. म्हणून आंधळेपणानं बाळासाहेबांना विरोध न करता त्यांचे हात बळकट कसे होतील, कारण त्यांचे हात बळकट म्हणजे आपली सामाजिक न्यायाची लढाई बळकट, हे समीकरण आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांना प्रामाणिकपणे साथ देणं महत्त्वाचं आहे. बाकीची लढाई कालही आंबेडकर लढत होते, आजही आंबेडकरच लढणार आहे. आणि जिंकण्याची हमी जिथं आंबेडकर तिथं जिंकणार म्हणजे जिंकणार. त्यामुळे पराजयाची आपल्याला भीती नाही, विजय आपलाच आहे. फक्त आपलं एकच काम आहे, प्रकाशजी आंबेडकरांना साथ देणं. ती साथ मोलाची आहे. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.